नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, चॅनल जर प्रथम पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबमधून व्हिडिओ जे आहेत ते प्रथम आपल्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि तत्काळ आपल्याला ते व्हिडिओ पाहायला मिळतील. प्रथमच माहिती जी आहे ते आपल्याला व्हॉट्सअप किंवा फेसबुकच्याद्वारे माहिती न मिळता डायरेक्टली यूट्यूबमध्ये मिळेल, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून लागलीच बेल आयकॉन बटन दाबा. आपल्या विषयाकडे जाऊया. विषय आहे मित्रांनो, मुख्यमंत्री महोदयांनी आत्ताच एक करार केलेला आहे आणि आपण जे व्हॉट्सअप पाहतो त्या व्हॉट्सअपमध्ये ज्या काही करार त्यांनी केले आहेत त्याच्यामध्ये ते सेवा येणार आहेत. त्या काय सेवा येणार आहेत आणि कशा पद्धतीने सेवा येणार आहेत, आपण थोडंसं ते काय म्हणालेत मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री महोदय, आणि नंतर परत मग आपण त्याच्यावरती विश्लेषण करूया.
एशियातला सगळ्यात मोठा ए I event Mumbai Techweek हा मुंबईमध्ये पार पडला. या इव्हेंटमुळे मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. या इव्हेंटच्या निमित्ताने काही चांगल्या अनाऊन्समेंट आम्ही केलेल्या आहेत. यात सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केलाय, ज्यात व्हॉट्सॲप गव्हर्नन्स हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील. मागच्या काळामध्ये आपल्या मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा व्हॉट्सॲपवर आणलं, आमच्या लक्षात आलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक व्हॉट्सॲपवर तिकीट खरेदी करतायत आणि म्हणूनच व्हॉट्सॲप गव्हर्नन्सचा हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. पाचशे सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेल करता येतील. एक अतिशय नवीन अशा प्रकारचा हा करार झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की गावातला शेवटचा माणूसही व्हॉट्सॲप वापरतो आहे. आता त्याला खूप कुठेतरी ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही आहे. हे सगळं व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी प्राप्त करू शकेल. हा एक पहिला महत्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी केली आहे. दुसरी महत्वाची अनाउन्समेंट अशी आहे की आज एनपीसीआय ज्यांनी युपीआय तयार केलेला आहे, जगातला सगळ्यात मोठा टेक्नॉलॉजिकल पेमेंट गेटवे हा जो भारतामध्ये तयार झाला, ज्याला ऐंशी देशांनी ज्याची सेवा घेतलेली आहे, अशा एनपीसीआयचं ग्लोबल हेडक्वार्टर हे मुंबईमध्ये तयार करण्याकरता आज आम्ही त्यांना जागेचे कागदपत्र हँडओव्हर केलेले आहेत. मुंबईकरता टेक्नॉलॉजी हब म्हणून ही सर्वात मोठी अनाउन्समेंट आहे की एनपीसीआयचं ग्लोबल हब किंवा त्यांचं ग्लोबल ऑफिस हे आता मुंबईमध्ये येत आहे. यासोबत एक मेकॅन्झीचा रिपोर्ट आम्ही आज अनव्हील केलेला आहे. मेकॅन्झीच्या रिपोर्टनी आज हे अधोरेखित केलं आहे की टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात स्टार्टअपच्या क्षेत्रात आणि टेक लेड स्टार्टअपच्या क्षेत्रात महाराष्ट्रच नंबर वन आहे आणि दोन हजार पस्तीस पर्यंत महाराष्ट्र हा ग्लोबल लीडर होऊ शकतो किंवा मुंबई हा ग्लोबल लीडर होऊ शकतो, अशा प्रकारचा हा मेकेन्झीचा रिपोर्ट हा देखील आज जो आहे तो आम्ही अनव्हील केलेला आहे. यासोबत मुंबई ही ऑन्टरप्रेनियर्स सिटी आहे. बिझनेसेस मुंबईत तयार झाले आहेत, बिझनेसमन मुंबईत तयार झाले आहेत, या प्रत्येकाची एक कथा आहे आणि म्हणून एक ऑन्टरप्रेनियर्स म्युझियम हे देखील तयार करण्याचा निर्णय हा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचीही अनाउन्समेंट आज आम्ही केलेली आहे. त्यामुळे एकूणच या टेकवीकच्या निमित्ताने आणि शेवटची एक अनाउन्समेंट इनोव्हेशन सिटीच्या संदर्भात जी आम्ही ऑलरेडी घोषित केलेली आहे, त्या संदर्भात टीम म्हणजे Tech Entrepreneurs Association of Mumbai यांच्यासोबत आम्ही एक करार केलेला आहे. हे जे असोसिएशन आहे, या असोसिएशनचे जे मेंबर्स आहेत त्या मेंबर्सची एकूण टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातली जर नेटवर्थ आपण बघितली तर ती जवळपास सिक्स्टी बिलियन डॉलर्स आहे. त्यामुळे अशा प्रकारचे सगळे लोक या पूर्ण आपल्या ज्या इनोव्हेशन सिटी आहे या इनोव्हेशन सिटीमध्ये ते स्वतः त्याच्या प्लॅनिंगमध्ये आणि त्याच्या फ्रेमवर्कमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्राकरता प्रचंड महत्वाचा अशा प्रकारचा इव्हेंट या ठिकाणी.
पाहिलेत मित्रांनो, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलं आहे की आम्ही करार केला आहे, जो मेटा म्हणजे व्हॉट्सअप आहे त्याच्याशी करार केला आहे आणि करार केल्यानंतर येत्या काळामध्ये व्हॉट्सअपमध्ये आपल्याला हो हो आपल्याला पाचशे किती त्यांनी सांगितलेत, पाचशे जे सेवा आहे त्या व्हॉट्सअपमध्ये मिळणार आहेत. ते कशा पद्धतीने काय, आता नवी मुंबई नवी मुंबई तिसरी मुंबई वसते तिथे आणि आपला जो डाटा सर्व्हर आहे तो सगळ्यात मोठा I T hub जे आहे ते नवी मुंबईमध्ये बनते मित्रांनो. इतकं सुंदर आता शासन त्याच्यावरती म्हणजे पुढे पुढे प्रगती येत आहे. ॲक्च्युली पाहायला गेलं तर डिजिटल युग आहे आणि या डिजिटल युगामध्ये डिजिटलायझेशन होणं फार जरुरीचं आहे. आता गाव खेडपाड्यामध्ये सुद्धा प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड पीस आहेत, म्हणजे मोबाईल आहेत आणि ते व्हॉट्सअप आणि ह्या सगळ्या गोष्टी वापरतात. मग व्हॉट्सअपमध्ये आपल्याला एखादा जर काही मिळायचं असेल शासनाच्या सेवा, आता सेवा काय आहेत, सेवा मित्रांनो जर तुम्ही पाहिलात तर वेगवेगळे वेबसाईट आहेत शासनाच्या, त्या वेबसाईट आहेत त्याच्यामध्ये लॉग इन करून तुम्ही करू शकत होता किंवा अन्य अशा वेबसाईट आहेत, बऱ्याचशाच वेबसाईट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लॉग इन करून तुम्ही ती माहिती घेऊ शकत होता. शासनाच्या इतर योजना ज्या आहेत त्या योजना कशा पद्धतीनं आणि काय आहेत त्यासुद्धा माहिती मिळत होती. आता व्हॉट्सअपमध्येच आपल्याला डायरेक्टली मिळेल आणि आपल्याला काय हवं आहे जर तुम्ही ते मागितलं तर ए आय तंत्रज्ञान आलं आहे ना आता, ए आय तंत्रज्ञान आल्यामुळे ना मित्रांनो फार सुलभता ह्याच्यामध्ये झालेली आहे, शासनाला किंवा सर्वांनाच झालेली आहे ए आय तंत्रज्ञानामुळे. आपण शेतीमध्ये कसं पाहिलं की ए आय तंत्रज्ञान शेतीमध्ये सुद्धा आलेलं आहे. फार सुंदर शेती व्यवसाय त्याच्यामध्ये होऊ शकतो, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. किंवा एखादी गोष्ट आधी जर तुम्हाला समजली तर त्याच्यावरती म्हणजे कीटकाचे प्रादुर्भाव काय आहेत, पाण्याचं मॉइश्चर काय आहे हे जर समजलं तर योग्य ते होऊ शकतं. तसंच हे सुद्धा आहे, व्हॉट्सअपमध्ये ए आय तंत्रज्ञान आता येऊ पाहतं आहे आणि शासनाने त्याचं थोडंसं अभ्यास करून पाचशे योजना आहेत, त्याच्यामध्ये भरपूरशा योजना, पाचशे सेवा, योजना म्हणण्यापेक्षा सेवा आहेत बरं का, योजनाच तोंडातून जाते माझ्या, सेवा ज्या आहेत त्या सेवा मिळणार आहेत. एखादी सेवा जर आपण पकडलं तर आपल्याला काही पाहिजे असेल, आजकाल सातबारा पाहिजे असेल तर आपण ते गुगलमध्ये जाऊन सर्च करतो, जर पाहिजे असेल तर ती सेवा आपण व्हॉट्सअपवरती ह्या गटातला ह्या क्रमांकाचा ह्या सातबारा मला हवा आहे तर लगेच तुम्हाला तो पी डी एफ वगैरे येणार. या ठिकाणचं माझं मला या या गोष्टी हव्या आहेत, ती माहिती जर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये मागितलीत की ही सेवा आहे. आता बऱ्याचशाच आपल्याला काही असतात ते आपण जातो आणि तहसील कार्यालयामध्ये सेतू सेवा जी आहे ती जर सेतू सेवा आपल्या व्हॉट्सअपमध्ये जर आली ना मित्रांनो, जात प्रमाणपत्र, तुमचं डोमासेल असेल, अन्य काही गोष्टी असेल त्या सेतूमध्ये मिळतात. आणि ती जर सेवा व्हॉट्सअपमध्ये आली तर मुलांच्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा ज्यावेळेस आपण जॉबला नवीन ठिकाणी जातात, आर्मीमध्ये किंवा पोलीस भरतीमध्ये किंवा सुरक्षा रक्षक भरतीमध्ये ज्यावेळेस आपल्याला जातो त्यावेळेस ते कागदपत्रांची आवश्यकता असते, ती कागदपत्र तिथे मिळतील. शिक्षण घेतात त्यावेळेसुद्धा असते मित्रांनो, जात प्रमाणपत्र असेल, उत्पन्न दाखल्या, सगळ्या काही गोष्टी जर या ठिकाणी मिळायला लागल्या तर मित्रांनो किती छान होईल, किती मस्त होईल या सगळ्या काही गोष्टी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की येत्या काळामध्ये ते येऊ पाहतंय. आता येणाऱ्या काळामध्ये त्यांनी करार केला म्हणजे त्याच्यावरती सगळ्या त्या पाचशे सेवा कोणत्या कोणत्या असतील हे सेवा मी एक थोडक्यात सांगितले की सेतू सेवा जर असेल तर अतिउत्तम होईल विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या सर्वांच्यासाठी ती सेवा. बऱ्याचशाच गोष्टी आहेत आपल्याला तिथंपर्यंत जावं लागतं आणि तिथं तिथंपर्यंत जाणं येणं या सगळ्या गोष्टी आल्या मित्रांनो. तहसील कार्यालयामध्ये जायचं, त्या सेतू विभागामध्ये जायचं आणि इकडं महानगरपालिका असेल तिथे जायचं, ते विभागाचं तिथला बरं अधिकारी असेल तर ते अधिकारी असला तरच आपल्याला ती गोष्ट मिळते. आता इथं तसं काही नाही आहे ना, व्हॉट्सअपमध्ये तुम्ही काय मागितलं तर तुम्हाला ते ताबडतोब ती सेवा जी असेल ते मिळेल. त्या पाचशे सेवामध्ये असेल ती सेवा तुम्हाला त्याच्यामधली मिळेल. सुरुवातीला त्यांनी सुरुवात केली, पुढच्या काळामध्ये जर ही सेवा चांगल्या पद्धतीने जर सुरू झाली ह्याला रेस्पॉन्स आणि नक्की रेस्पॉन्स येणार याला. आजकाल बसल्या बसल्या सगळ्या काही गोष्टी जर मिळायला लागल्या तर चांगलीच गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे मित्रांनो. ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला आनंद आहेत येत्या काळामध्ये चांगला आहे. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा नवीन ए आय तंत्रज्ञान यावं आणि आमच्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी सुद्धा ज्या काही सुविधा आहेत त्या याच्या अशा पद्धतीने मिळाव्यात. आपला ॲप्स आहेत, त्या ॲप्स आता पुणे जिल्ह्यातसुद्धा वापर करतो, इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरक्षा रक्षकांनी वापर करावा म्हणजे त्याचा फायदा चांगला होईलच. बनवले चांगलं, त्याला आणखीन चांगलं कसं करता येईल, आणखीन काय सुधारणा करता येईल हे सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा पाहणं जरुरी आहे. त्याला शासन पहा एवढा सपोर्ट करतोय तर मंडळाने शासनाकडे मागणी केली तर का नाही शासन करणार? अतिशय आनंद होईल अशा गोष्टी आपल्या आपल्या बाबतीत काय झालं तर. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.